नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगांची भाजी. तर त्यासाठी इथे मी गवार घेतलेले आहेत. तर ह्याचे दोन्ही साईडचे देठ काढून घ्यायचे आणि त्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे. तर बघू शकता इथे मी शेंगा छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता त्याचा मसाला करून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे काढले की परत त्यामध्ये तीळ घालायचे. तीळ आणि खोबरे छान असे भाजून घ्यायचे. चला तर तीळ आणि खोबरे भाजून झालेले आहे. आता हे काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये थोडेसे तेल घालून आपण ज्या गवारीच्या शेंगा बारीक कट करून घेतल्या होत्या त्या आपण भाजून घेऊयात. गवारीच्या शेंगा अगोदर जर भाजून घेतल्या तर त्याची चव छान लागते भाजीला. अशी कच्च्या शेंगांची भाजी तितकी चविष्ट नाही लागत. तर शेंगा छान अशा भाजून घ्यायच्या, बघू शकता अशा प्रकारे. चला तर शेंगा भाजून झालेल्या आहेत. आता त्याच कढईमध्ये मी भाजीला फोडणी टाकणार आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल छान असे गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे, बारीक कट केलेला लसूण घालायचा. लसूण छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता घालायचा. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, तर अशा प्रकारे करून बघा, नक्की आवडेल. लहसून लाल झाला की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि हळद परतवून त्यामध्ये आपण ज्या शेंगा भाजून घेतल्या होत्या त्या शेंगा घालून घ्यायच्या आणि परत 1 ते 2 मिनिटे त्या तेलामध्ये परतवून घ्यायच्या. तर शेंगा परतवून झाल्या की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचे आणि अर्धा चमचा घरगुती केलेला गरम मसाला घालायचा आणि त्याला परतवून घ्यायचे. छान असे 2 ते 3 मिनिटे आपण तिखट घातल्यानंतर त्या शेंगा शिजू द्यायच्या तेलामध्ये आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे, खोबरं आणि तीळ ह्याचा कूट करून घेतला होता तो घालायचा आणि परत त्याला शेंगांमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता किती छान अशी भाजी दिसते, तेलही सुटलेले आहे भाजीला. आता या स्टेपला भाजीमध्ये पाणी घालायचे. जास्तही पाणी घालायचे नाही, जास्त पातळही भाजी छान लागत नाही. थोडेसे पाणी घालायचे, त्याला मिक्स करायचे.
वरून चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून परत एकदा मिक्स करायचे आणि 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर बघू शकता 5 ते 6 मिनिटे मी भाजी शिजवून घेतलेली आहे. कशी तर्री आलेली आहे त्यावर आणि आपल्या शेंगाही छान अशा शिजलेल्या आहेत. आता ह्या स्टेपला त्यावर घालायची थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर घालायची आणि त्याला मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता किती छान अशी दिसत आहे, एकदम स्वादिष्ट अशी भाजी. चला तर सर्व करूयात. भाजी आपली शिजून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर तयार आहे आपली गवारची भाजी.